Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
विश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बुद्धिस्ट सामाजिक संस्था सारोळे यांच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिरास चांगला प्रतिसाद मिळाला. बुद्धिस्ट सामाजिक संस्था यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी सामाजिक उपक्रम शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्व समाजातील समाज घटकांनी एकत्रित येत रक्तदान ही काळाची गरज आहे हा संदेश दिला. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती लक्ष्मण बापू सकपाळ, मान्य सरपंच बाळाराजे गाटे, पोलीस पाटील अण्णासाहेब साबळे, संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत साबळे, विश्वनाथ साबळे सर, अजय साबळे, इंजिनियर सुनील साबळे, पत्रकार लक्ष्मण साबळे, प्रतीक शेरखाणे, प्रकाश भैया गाटे, सुधाकर जाधव, रवी साबळे, बापू माने, किशोर साबळे, बापू साबळे, मासा साबळे यांच्यासह कार्यकर्ते व रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी सभापती लक्ष्मण संकपाळ यांनी मंडळाने आयोजित केलेल्या या उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी यामध्ये एकूण सत्तावन्न रक्तपिशव्या संकलित करण्यात आल्या. बुद्धिस्ट सामाजिक संस्थेने केलेल्या या कार्याचं सर्व स्तरातून कौतुक व्यक्त होतं. यावेळी नागरिकांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
सर्वश्रेष्ठ रक्तदान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त, एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त जे रक्तदान रक्तदात्यांनी केलेलं आहे आणि इथून पुढं जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं आणि आंबेडकर जयंती उत्सवात साजरी करावी, एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतो. बस.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आज सारोळे गावामध्ये भीम सैनिकांनी रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. तरी सर्व सारोळे गावातील व पंचक्रोशीतील शिवसैनिकांनी व भीमसैनिकांनी या शिबिरामध्ये भाग घेऊन आपण रक्तदान करायचं आहे, अशी मी प्रकाश भाया गाटे सर्व भीमसैनिकांना व शिवसैनिकांना विनंती करतो.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त बुद्धिस्ट सामाजिक संस्था तसेच साबळे बंधुत्व मित्रमंडळ सारोळे यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन दर सालाप्रमाणे ह्या पर यावर्षी केलेलं आहे. तरी दर सालाप्रमाणे यावर्षीसुद्धा मी रक्तदान करून ही भीम जयंती अगदी थाटात, अगदी उत्साहात साजरी होत आहे. तरी सर्व तरुणांनी भीम जयंती सा ही रक्तो आणि मी आयुष्यभर भीम जयंती ही रक्तदान करूनच साजरी करणार आहे. मी एक मराठा कुटुंबात जन्माला असलो तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य कधीही न विसरता आहे, कारण त्यांनी सर्व सर्व समाजाला न्याय दिलेला आहे. त्यामुळे मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला रक्तदान करणार. आपण करावं विनंती. जय.
पंचशील नगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आपल्या गावातील सर्व तरुण युवकांनी एक सामाजिक उपक्रम हाती घेतला आहे, तो म्हणजे रक्तदानाचा. अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. आजची पिढी तरुणाची अतिशय व्यसनाधीन बनलेली आहे, परंतु आजच्या सारोळ्यातल्या तरुणांचं कौतुक करावं एवढं कमीच आहे. येऊन जो रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे तो अतिशय समाजासाठी उपयोग आहे. अशाच पद्धतीचं कार्य आपल्या सर्व तरुणांनी या गावामध्ये हाती घ्यावं आणि गावातील समता, स्वातंत्र्य, बंधुता, एकात्मता जोपासून सर्वांची कशी प्रगती होईल, सर्वांच्या अडीअडचणी कशा दूर होतील गावातील लोकांच्या, ही तरुणांनी पुढाकार घ्यावा आणि अशा पद्धती सामाजिक कार्य करावं असं मी सर्व गावातील तरुणांना आवाहन.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.